नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रताळ्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. बनवायला पण खूप सोपे आणि खरं सांगू का, याची टेस्ट पण खूप छान लागते बरं का. आणि आतमध्ये याचा पाक मुरला जातो. दिसायला पण एकदम भारी दिसतात, वाटतच नाही की आपण हे रताळापासून बनवलेले आहेत. तर चला मग रेसिपीला सुरू करूया. तर इथे एक रताळ घेतलेला आहे, वाफवून घेतले. आता याची वरची साल आपण काढून घेऊ. वरची साल काढल्यानंतर किसून घेणार आहे. तर काही जण रताळ शिजवून घेतात पाण्यामध्ये, यासाठी शिजवायचं नाही, वाफवूनच घ्यायचं आहे. वाफवून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकताय याचा किस छान पडत आहे. आता हे सर्व किसून झालेलं आहे. एक वाटी याचा किस झालेला आहे. बाइंडिंग येण्यासाठी मिल्क पावडर टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक चमचा तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर आता याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर छान असं मळून झालेलं आहे, एकदम सॉफ्ट झालं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथे मिल्क पावडरचं वगैरे काही प्रमाण नाही, थोडंसंच टाकलेलं आहे. आता त्यातला छोटासा गोळा घेऊन गुलाबजामुन बनवून घेऊ. तर इथे आपला एक गुलाबजामुन तयार झालेला आहे. कट वगैरे पण होत नाही, व्यवस्थित छान होत आहेत. अशाच पद्धतीत सर्व गुलाबजामुन बनवून घेत आहे.
इथे सर्व गुलाबजामुन तयार झालेत. तुम्ही पाहू शकता एका रताळामध्ये इतके गुलाबजामुन झालेले आहेत. इथे मी पाक करून घेत आहे. तर एक वाटी किस झालेला होता रताळाचा, त्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि एक वाटी पाणी टाकायचं आहे. याचा फक्त आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. एक तारी दोन तारी करायचं नाही. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. छान अशी उकळी आलेली आहे. थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. आता गॅस बंद करायचा. गुलाबजामुन तळून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता हे गुलाबजामुन आपल्याला एक एक करून तेलामध्ये सोडायचं आहे आणि व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. कढई मोठी असल्यामुळे सर्वच गुलाबजामुन बसतात. तर छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेत आहे. इथे आता मस्त असा कलर आलाय. छान तळून झालेले आहेत, काढून घेऊ. इथे सर्व गुलाबजामुन तळून झालेत. आता हे गरमागरम पाकामध्ये टाकायचं आहे. तर सर्व गुलाबजामुन पाकामध्ये टाकून घेऊ. हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एक 15 मिनिटात छान मुरतात पाकामध्ये. इकडे आता एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर उपवासाचे गुलाबजामुन खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.